मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहत आहात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. आपण स्वराज्य या मालिकेखाली गेले काही दिवस काही भाग आपण शिक्षण या विषयावर मुख्यत्वे भर देऊन बोलतो आहोत. आपण आध्यात्मिक वैज्ञानिक शिक्षण असा एक भाग बघितला नुकताच. त्याच्या पुढं जाऊन मी आत्ता माझ्या ह्या लेखांमधला काही झालेल्या गोष्टी प्रकट झालेल्या या पाहत होतो. तत्पूर्वी एक गोष्ट आपल्याला परत पुन्हा एकदा इथं प्रकर्षानं मला तरी जाणवली, त्याचा मी उल्लेख करतो आधी, आणि मग आपण ह्या आजच्या भागाकडे वळूया. आपण पाहिलं नुकतंच एक राजकीय व्यक्ती जे आहेत त्यांनी कशा प्रकारचं विधान केलं. म्हणजे आपण सारांश सर्वसाधारणपणे असं आपण धरू शकतो की ह्या मंडळींकडून मी जसं वारंवार म्हणतोय, ह्यामधल्या जर अपवादात्मकदृष्ट्या एखादी व्यक्ती जर सोडली तर यांच्याकडून फारसं काय आपल्या या समाज जीवनासाठी काय होईल ह्या अपेक्षेवर जर आपण असू तर तो निव्वळ भ्रमविलास असेल आपला, असं माझं स्पष्ट मत पुन्हा एकदा प्रकर्षानं मला जाणवली ही गोष्ट की आपण कुणाला आपण खुश करण्यासाठी काय बोलतो आहोत किंवा काय विनोद जरी करायचा झाला सार्वजनिक मंचावरून तरी काय प्रकारचा विनोद आपण करतो आहोत, काय नकला करतो आहोत, ह्याचं भान खरोखर ह्या मंडळींचं हरवलेलं आहे. आणि निव्वळ ह्यांच्या डोळ्यासमोर केवळ एक आणि एकच गोष्ट आहे. ही गोष्ट वारंवार पुन्हा पुन्हा ही प्रत्ययाला आपल्याला येते आहे की केवळ सत्ता मिळवणे हा यांचा केवळ एकच हेतू आहे. काहीतरी आपण देणं लागतो, या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, याचा बिलकुल ह्या मंडळींना काडी मात्रही लवलेश नाही यांच्या ठिकाणी, ही गोष्ट स्पष्ट होते. असो, पुन्हा आपण आपल्या शिक्षण ह्या गोष्टीकडे वळूया, विषयाकडे वळूया. तर आध्यात्मिक वैज्ञानिक शिक्षण आपण पाहिलं, त्याचबरोबर काही मुद्दे त्या अनुषंगानंच आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला बदल तर निश्चितच हवे आहेत. मला वाटतं आपण सर्वजण ह्या बाबीबाबत आपण एकमत असू असं मला तरी खात्री वाटते की आजची जी ही शिक्षण व्यवस्था आपली चाललेली आहे, ज्या पद्धतीनं ते चाललेले आहेत गोष्टी, त्यामध्ये बदल होणं हे आवश्यक, अत्यावश्यक आहे. हे आपल्यालाही कदाचित पटत असेल ही गोष्ट.
त्यासाठी आपण त्या बाबतीतली थोडीशी धावपळ, आपले तडकाफडकी आपल्याला जे निर्णय मिळावेत, रिझल्ट्स मिळावेत अशी आपल्याला जी अपेक्षा असते ती थोडी सगळ्यांनी मिळून सामूहिकदृष्ट्या ही बाजूला ठेवली पाहिजे. आपल्याला गल्लोगल्ली आता आपण कुठेही कुठल्याही शहरामध्ये प्रवेश करा किंवा अगदी हायवेवर जरी आपण बघितलं तरी ह्या वेगवेगळ्या अकॅडमीचे आणि त्यांचे पोस्टर्स लागलेले दिसतात की अमुक हा विद्यार्थी अमुक परीक्षेमध्ये टॉपर आला वगैरे वगैरे. इथं आणखीन एक मुद्दा मी सांगतो की पारंपरिक आपल्या काही वर्षांपूर्वी, पारंपरिक म्हणजे ह्या गिवन this system only, ह्या सिस्टीममध्येच एक आमच्या घरचंच मी उदाहरण आपल्याला थोडंसं कोट करतो. माझे वडील सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना त्यांच्या शिक्षक मंडळांनी वगैरे त्यांचा सत्कार केला आणि त्यातल्या एकाच शिक्षकांनी, ही गोष्ट थोडीशी कडवट आहे पण हे कटू सत्य आहे, त्यांना सुचवलं की गुरुजी आपण जिल्हास्तरावरचा आपल्याला पुरस्कार मिळू शकतो, आपण एवढं काम केलेलं आहे, पालक देखील आपल्याला कामाबद्दल वाखाणतायत, आपल्याला आपले विद्यार्थी आपले आठवण काढतात, खूप जुने देखील, तर आपण जिल्हास्तरावरचा कमीत कमी राज्यस्तर वगैरे बघू नंतर, पण जिल्हास्तरावरचा पुरस्कार आपल्याला मिळू शकतो. मग ते वडिलांनी दादांनी विचारलं माझ्या की काय करायला हवं गुरुजी त्यासाठी, तर ते म्हणाले आपण कागदपत्र तयार करू आणि एका विशिष्ट ठिकाणी जाऊ असं सांगितलं त्यांनी. त्याप्रमाणे वडिलांनी मला सांगितलं, मी कागदपत्र बनवून दिली त्यांना. ज्या त्या व्यक्तीला वडील आणि हे सहकारी भेटायला गेले त्यावेळी ठीक आहे म्हणाले, तुमचं कार्य तर उत्तम आहे, पण गुरुजी तुम्हाला कमीत कमी 50,000ची जुळणी करावी लागेल, तर आपल्याला पुरस्कार निश्चित मिळेल. वडील त्याच क्षणी तिथून उठले काही न बोलता आणि घरी आले आणि ते मला म्हणाले ही रद्दीत घालून टाक कागद सगळे म्हणून, असं उद्वेगानं म्हणाले ते. जर ह्या कागदांचे इतकंच मूल्य असेल तर ते रद्दीत घातलेले काय वाईट, नाहीतर अन्य त्यांना काय तशा दृष्टीनं काय त्यांची किंमत आहे. मी तसे कागद आज देखील माझ्याकडे जपून ठेवलेत. सांगण्याचा हेतू हा आहे, कालपरत्वे आपली संस्कृती आपण जर पाहिली, कालपरत्वे त्यामध्ये बदल निश्चित होत गेले वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये. विशेषतः परकीय आक्रमणांच्या काळादरम्यान आपण पाहिलं शिक्षण टिळकांनी देखील, लोकमान्य टिळकांनी देखील पुण्यामध्ये शाळा चालू केली, त्यानंतर मुलींसाठीची शाळा चालू झाली. अशा गोष्टी घडत गेल्या. म्हणजे शाळा झाल्या याचा अर्थ शिक्षण मिळालं असा निश्चित नाही आहे, पण लौकिक अर्थानं जे एक व्यावहारिक शिक्षण लागतं ते देण्याची सोय झाली असा त्याचा अर्थ.
त्यामुळं समाज हा परिवर्तनशील होता, परिवर्तनाभिमुख होता पूर्वीच्या काळी आपण जर पाहिलं तर. आज आपण साधनं इतकी आहेत म्हणतो, मी तेच ह्या एका लेखामध्ये लिहिलेलं आहे की एखादी पूर्वीची पिढी फक्त समाज, पालक व विद्यार्थी यांच्या मानसपटलावर त्यांच्या संसारासाठी मोबदला घेऊन कार्यरत असणाऱ्या शिक्षकांविषयी धाक व आदर होता. म्हणजे परिवर्तनशील पिढी घडवत होते पूर्वीचे शिक्षक आणि तसा समाजही त्याला पोषक होता, अनुकूल होता त्या गोष्टींना. एकमेकाचा समन्वय चांगला होता त्या काळामध्ये. आजच्या ह्या साधन उपलब्धतेच्या काळामध्ये तो सगळ्यात मोठा अडसर होऊन राहिलेला आहे. त्यामुळे मी मागच्या भागामध्ये कदाचित काही जणांना गैरलागू वाटत असेल की आजच्या काळामध्ये ती साधनं वापरण्याविषयी माझं म्हणणं नाही आहे. मी वर्गामध्ये शिकवत असताना देखील विद्यार्थ्यांना मोबाईल वापराविषयी हेच सांगत होतो की technology should not rule you, you should handle the technology. अशा माझ्या म्हणण्याचा आशय होता की त्याच्या अधीन होता कामा नये. आणि अधीन झाल्यामुळं होतं काय, मग मूळ जे आपलं व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्वच काही अधोरेखित गोष्टी काहीच राहत नाहीत त्या व्यक्तिमत्वामध्ये. केवळ मार्क मिळवण्याचं मशीन, NET top झाला किंवा IASची परीक्षा, UPSCची परीक्षा टॉप झाला, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीच्या मुलाखतीपुरते तयारी करतात ते, पण ती एक पोपटपंची असते. जशी एखाद्या विश्वसुंदरी ह्या स्पर्धेमध्ये त्या सांगताना आपण बघतो प्रश्नोत्तर देताना, पण खऱ्या कार्यामध्ये किती आपल्याला दिसतात त्या प्रत्यक्ष जमिनीवर काम करताना, त्यामध्ये सहभागी होताना. हा माझ्या म्हणण्याचा मूळ मुद्दा आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे आता मगाशी मी उदाहरण आपल्याला दिलं ज्या ज्या नेत्यांविषयी, त्यांनी किती आजच्या महाराष्ट्रातल्या काही जे ऐतिहासिक वास्तू असोत किंवा नद्या असोत, स्वतः किती प्रयत्न केलेत त्यांनी, किती ठिकाणी जाऊन लोकांमध्ये जागृती निर्माण केली किंवा किती ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग घेतला. असं जर पाहिलं आपण तर आपल्या समाजाचं एक आणखीन एक वैशिष्ट्य आहे, आपल्याला लीड घेणारा माणूस लागतो. त्या माणसावर आता आजच्या काळामध्ये तर आणखीन थोडीशी दुरापास्त गोष्ट होऊन बसलेली आहे. आपण जर पाहिलं, आपण का ह्या काळाच्या ओघामध्ये आपण का पिछाडीवर होत चाललो आहोत, कदाचित वस्तू टेक्नॉलॉजी येण्यामध्ये कदाचित आपण अग्रेसर असू देखील, आपलं भलेही चांद्रयान गेलं असेल चंद्रावर, पण पूर्ण हे सगळा समाज ह्या गोष्टीच्या मागं ड्रिव्हन आहे का, बदलामागं?
काही बाबतीमध्ये काही अंशी दिसतं, काही मोजकेच लोक ह्या बदलाल आणि बदल याचा अर्थ आपल्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांना केवळ थोतांड म्हणून म्हणण्यात अर्थ नाही. थोतांड म्हणण्यात अर्थ नाही आहे. थोतांड म्हणणं म्हणजे आधुनिकता किंवा एखाद्या, आता हल्ली ती एक फॅशन आहे की मी विज्ञाननिष्ठ आहे म्हणायचं आणि एखाद्या मंचावर आपण काही गोष्टी टाळायच्या, त्या विषयावर मुद्दा म्हणून ताशेरे असे असे मारायचे की जेणेकरून वाटावं की हे किती प्रगतिशील विचारांचे वगैरे आहेत असं. पण तेच त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आपण पाहिलं तर याच्या टोटली कॉन्ट्राडिक्टरी सिच्युएशन दिसतं आपल्याला, विरोधाभास दिसतो त्यामध्ये. त्यामुळं आपल्याला जी आपल्या संस्कृती, मूळ संस्कृती जे शिक्षण जे समाजाभिमुख होतं आणि जे परिवर्तनशील होतं. मी गेल्या खेपेला हे शिक्षणाची व्याख्या देखील दिली, विद्यार्थ्याची देखील व्याख्या दिली, आपल्या स्मरणात असेल कदाचित ती गोष्ट. आजच्या ह्या काळामध्ये निश्चितच तुम्ही परीक्षांमध्ये भाग घ्या, पण परीक्षांमध्ये भाग घेताना सर्व समावेशकता आहे का त्या विद्यार्थ्यामध्ये, आणि ती निर्माण करण्यासाठी शिक्षण व्यवस्थेनं मूळ, त्यानंतर शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि समाजानं, हा सगळ्यांनी कसं याबद्दल औत्सुक्य असलं पाहिजे. एखाद्या क्रिकेट मॅच, चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल बघताना आपल्याला जे औत्सुक्य आपल्यात असतं ते ह्या बाबतीत असलं पाहिजे खरं तर, असं माझं प्रामाणिक मत आहे. फक्त केवळ नोकरी मिळवणं, ती नोकरी टिकवणं आणि आपले अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे आपण गुगल आणि सोशल प्लॅटफॉर्मवर केलेले, व्यक्त केलेले विचार, कुणाच्या तरी चार इकडच्या तिकडच्या गोष्टी उचलायच्या, त्याला एकत्र करायचं, तेवढंही स्किल काय काय जणांच्या ठिकाणी नसतं. आणि मुद्दा म्हणून काही सामाजिक माध्यमांवर आजकाल काही असे हे मंडळी आलेले आहेत, मुद्दा म्हणून आपल्याकडं ध्यानाकर्षण व्हावं ह्या दृष्टीनं मुद्दा म्हणून त्यांना कदाचित माहिती नाही की त्यांनाही ती गोष्ट पटलेली असते किंवा नाही, ह्या गोष्टीची कल्पना नाही, पण आपल्या निदान टीकेच्या दृष्टीनं तरी आपण प्रकाशात येऊ या दृष्टीनं वावरणारी मंडळी, अशी समाजव्यवस्था आपली आहे. ह्याच्यामध्ये धैर्यानं आणि संयमानं आणि शांत विचारी पद्धतीनं मार्गक्रमण करणारे विद्यार्थी निर्माण व्हावेत ही खरं तर आजची ही काळाची गरज आहे. आणि त्याला मूळ पारंपरिक शिक्षण आणि अधिक त्यामध्ये प्लस आजच्या काळात असे अनुकूल असलेलं शिक्षण, असं दोहोंचा अंतर्भाव असलेलं शिक्षणच आपल्याला, तीच व्यवस्था आपल्याला निर्माण केलीच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. यामध्ये कुठल्याही धर्म, जात, अमुक तमुक या गोष्टीचा कदापिही यामध्ये काही संबंध नाही आहे. आपले विश्वास आणि आपल्या श्रद्धा ह्या त्या व्यक्तीपुरत्या अवलंबून असतात.
सामाजिक स्तरावर आल्यानंतर जे त्या काळात लोकमान्यांनी वगैरे मी पूर्वी म्हटल्याप्रमाणे गणेशोत्सव आणि शिवजयंती चालू केले, हे त्या समाजव्यवस्थेच्या अनुसरून त्यांना ह्यामध्ये इन्व्हॉल्व कसं करता येईल, जागरण कसं निर्माण होईल, जागृती कशी येईल आणि जेणेकरून लोक जास्तीत जास्त त्या एका मोटिफकडे, एका मोटिवेशनल गोष्टीकडं कसे वळतील. आता मोटिवेशनल स्पीचेस देणारे अनेक स्पीकर्स आपण पाहतो, पण त्यांच्याच मोटिवेशनल स्पीचेसमध्ये प्रचंड विरोधाभास असतो. काही जण आपण शास्त्रवादी आहेत, विज्ञाननिष्ठ आहोत असे दाखवायला प्रचंड तारे तोडत असतात, ज्यांचा परस्पर विरोध असतो त्यांच्या बोलण्यामध्येच. असो, तो एक भाग वेगळा आहे. पण केवळ नोकरी मिळवणे, टिकवणे, जे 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 होईल ते पाहत राहणे, जे पडेल ते काम करणे, ही केवळ ही मानसिकता असता कामा नये. मी गेल्या भागामध्ये म्हटल्याप्रमाणे वैचारिक प्रगल्भता निर्माण करणारं शिक्षण हवं आणि ह्याचा पाया हा शालेय शिक्षणापासूनच घातला गेला पाहिजे. सुरुवातीपासून मार्क्स ही गोष्ट अलहिदा असली पाहिजे. मार्क्स हा क्रायटेरिया होऊ शकत नाही एखाद्या व्यक्तीच्या बौद्धिक क्षमतेचे ॲनालिसिस करणारा किंवा त्याची बौद्धिक क्षमता कागदावर मांडणारा हे आलेख होऊ शकत नाही त्या गोष्टीचा. काही गोष्टींपुरतं काही निकष लावण्यासाठी म्हणून ती गोष्ट ठीक आहे, पण त्याला किती महत्त्व द्यायचं हे देखील कुठंतरी आपल्याला ह्या गोष्टीला यायलाच लागणार आहे, अन्यथा हे सगळं गडगडणार कुठंतरी जाऊन, असं मला तरी वाटतं. तेव्हा अगदी गुरु शिष्य परंपरा वगैरे ह्या जरी गोष्टी नसल्या मी म्हणतो, पण कमीत कमी मिनिमम रिस्पेक्ट लेवल तरी असावी त्या एकमेकांमध्ये. हमरी तुमरीवर येणे, शाळांमध्ये जाऊन देखील उद्धटपणानं पालकांनी भांडणं करणे, शिक्षकांना धारेवर धरणे, मार्क कमी आपल्या पाल्याला पडले म्हणून. पण पाल्याची जर क्षमताच नसेल तर ते जे मार्क आलेले आहेत ते त्याचं त्या क्षमतेचं ते द्योतक असू शकत नाही एका दृष्टीनं. पण जे व्यावहारिकदृष्ट्या जी कसोटी लावलेली आहे, पेपर देणे, त्यांना पेपर तपासणे वगैरे वगैरे, ह्या याच्या गोष्टींमध्ये तो मागं पडतोय किंवा ती मागं पडते आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं जर बळकटी आणायची असेल या एकंदरीत आपल्या शिक्षण व्यवस्थेला, तर आपल्या सर्वांपासून ही सुरुवात झाली पाहिजे. खरं तर शासनानं फक्त, मी स्पष्ट अगदी सांगतो की शासनानं सिलेबस ठरवणे ह्या व्यतिरिक्त शासन काहीही करू शकत नाही. त्यांना काय शिकवण्यात यावं ह्याचं कंटेंट फार फार तर शासन ठरवू शकतं. आणखीन त्यामध्ये देखील आपण बघितलं, वर्षानुवर्ष काही मंडळी बसल्यामुळं इतिहासामध्ये वगैरे कशा काय काय सगळ्या गोष्टी आपल्याला फक्त काही सिलेक्टिव्हली शिकवल्या गेल्या.
हा धोका यामध्ये उद्भवू शकतो. त्यामुळं यामध्ये विवाद करण्यासारखं काही नाही आहे. भारतीय समाजव्यवस्थेमध्ये भारतीय पद्धतीचं शिक्षण असावं, ह्यामध्ये कुणाचं दुमत असण्याचं कारणच नाही आहे. जिथली मूळ परंपरा आहे त्याला अनुसरूनच शिक्षण असणार. आपले श्रद्धा, आपले काही धारणा ह्या मला वाटतं आपण सगळ्या ह्या घरापुरत्या ठेवल्या पाहिजेत. इथं आल्यानंतर सगळ्यांना एक प्रकारचेच नियम असतील असंच वातावरण असलं पाहिजे. काही कोणत्याही प्रकारची ती व्यक्ती असो, सगळ्यांना एक प्रकारचीच वागणूक, एक प्रकारचंच सगळे नियमावळी वगैरे वगैरे आणि एक प्रकारचं युनिफॉर्म एज्युकेशन कोड. खरं तर ही काळाची खरी गरज आहे आत्ता सध्या आणि सगळ्यांच्याच दृष्टीनं. कुणी अमुक यामध्ये कुणी यात वाईट वाटून घेण्याचं कारण नाही आहे. कारण एकंदरीत आजच्या गिव्हन दिस सिच्युएशन, आजच्या ह्या व्यवस्थेमध्ये, आजच्या उपलब्ध साधनं आणि उपलब्ध परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे ह्या गोष्टी चाललेल्या आहेत, ह्या अशाच जर चालू राहिल्या तर एक दिवस त्याचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एकमेकावर आपण नंतर खापर फोडत बसू की त्यावेळी असं केलं असतं तर बरं झालं असतं वगैरे वगैरे. Aftermath is very dangerous. पश्चातबुद्धी ही केव्हाही चांगली नव्हे. तेव्हा आत्ता खरं तर ही वेळ ऑलरेडी गेलेली आहे तसं म्हटलं तर, पण निदान आपण सुरुवात तरी करू शकतो. तेव्हा फक्त व्यावहारिकदृष्ट्या चालणारे हे तर्काचं शिक्षण, मनोविलास चालतो यामध्ये भरपूर, आणि शिवाय यामध्ये आयडॉल्स लागतात. कारण एक प्रकारे ह्या सगळ्या याच्यामध्ये गेल्यानंतर, ह्या वातावरणामध्ये गेल्यानंतर मुलांच्या त्या कोवळ्या मनावर सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये त्यांना संस्कार खरे तर अशा पद्धतीनं ट्रान्सफर होतात, जातील, जाऊ शकतात की जे समोर आपल्याला जे सांगतायत ते साक्षात वेदवाक्य आहे त्यांचं. अशा पद्धतीनं ज्यावेळी त्या विद्यार्थ्याची ती धारणा असतेच, निश्चितपणानं असते. कारण त्याचं मन एक संस्कारी मन असतं त्या काळामध्ये, काही सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये. तेव्हा जर ह्या योग्य गोष्टी त्यापर्यंत गेल्या आणि आयडॉल्सप्रमाणे त्यांना ह्या गोष्टी दिल्या गेल्या, आयडॉल्स त्यांचे कोण असावेत हे आपण देखील सांगितलं पाहिजे शिक्षकांनी, पालकांनी आणि समाजानं. जे समाजासाठी झटणारे लोक आहेत, खरोखर जीव तोडून काम करणारे अनेक गोष्टी आहेत, त्यांचा कधीच उहापोह आणि उल्लेख होत नाही. मी मगाशी माझ्या वडिलांचं उदाहरण देखील सांगितलं.
ते माझ्या बाबतीतही काही अंशी लागू पडते. मलाही कुठला पुरस्कार मिळाला नाही ना मला कुठली अपेक्षा आहे, ही गोष्ट अलिदा आहे. पण तरी खरोखर जे धडपडणारे, राबणारे जे मंडळी असतात, अगदी प्रामाणिकपणानं जीव ओतून काम करणारे जे मंडळी असतात, त्यांचा कुठल्या आजच्याही यंत्रणेच्या ह्या काळामध्ये कुठेही त्यांची नोंद फारशी होत नाही आहे. कुणाला तरी एका व्यक्तीला वाटलं म्हणून एखाद्याला प्रमोट केलं, असेच प्रकार आज देखील चालू आहेत, आपण बघतो. हे तितकंसं बरं नव्हे. अनेक मंडळींनी त्या समाजामधल्या जर एकमुखानं एखादी गोष्ट सांगितली असेल एखाद्या व्यक्तीविषयी, तर आपण समजू शकतो की ते कार्य खरोखर महान आहे. असे हे आयडॉल्स होऊ शकतात आपल्या विद्यार्थ्यांचे आणि तशी उदाहरणं आपण द्यावीत. आजच्या काळातली उदाहरणं देखील द्यायला हरकत नाही की बाबा नेहमी आपण भूतकाळात वावरण्यापेक्षा सदोदित आजच्या काळामध्ये ह्या प्रेझेंट सिच्युएशनमध्ये जे चांगलं घडावं ह्यासाठी झटणारे जे लोक आहेत त्यांची उदाहरणं आपण निश्चित द्यायला हरकत नाही. त्यानं त्या बालवयांवर चांगले परिणाम होतील आणि त्याप्रमाणे ते वागायला बघतील आणि जीवनामध्ये त्यांची ध्येयही तशीच असतील. अंतर्मुखतेला आध्यात्मिक शिक्षणामध्ये प्राधान्य असतं. अंतर्मुखताही हवी. अंतर्मुखता म्हणजे सेल्फ इंट्रोस्पेक्शन, सततचं स्वतःचं परीक्षण. आणि एक काळ जसं आपण आजचं बघतो, या शिक्षण या विषयावर मी आज बोलतो आहे, हे कशा पद्धतीनं चालतं साधारण की वर्गात शिकवलं जातं किंवा एखाद्या क्लासमध्ये असतील विद्यार्थी तर तिथं शिकवलं जातं, बिंबवलं जातं तिथं आणि ते रिप्रोड्यूस करायचं. परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नाला त्याला अनुसरून उत्तरं लिहून यायची. ही केवळ एका आपल्या एकाच बौद्धिक क्षमतेचे हे परीक्षण आहे आणि वर्षानुवर्ष आपण हेच अडॉप्ट करतो आहे. मी गेल्या एक दोन भागांपूर्वी म्हटल्याप्रमाणे काही अंशी प्रॅक्टिकली घेतली जातात, काही अंशी व्हिजिटसुद्धा ठेवल्या जातात. निसर्गामध्ये, कुठल्या फॅक्टरीमध्ये, एखाद्या व्यवस्थापनामध्ये वगैरे वगैरे व्हिजिटसुद्धा होतात. का अगदी त्यांच्या हातून काही कार्यसुद्धा घडवली जातात की तुम्ही हे अमुक एक बनवून आणा. पण बऱ्याच अंशी आपण जर पाहिलं तर हल्ली रेडीमेड अशा गोष्टी देणारे, प्रोजेक्ट करून देणारे देखील काही मंडळी आहेत. त्यांच्याकडून बरेच पालक त्यांच्याकडून करून घेतात. हे देखील एक दुर्दैवाची भाग आहे. जो त्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या हातानं काही गोष्टी करायच्या आहेत त्या रेडीमेड देऊन त्याच्यावर पुरस्कारही मिळवले जातात. हे असं असता कामा नये. त्यामुळं ह्यामध्ये म्हणण्याचा भावार्थ हाच आहे की अंतर्मुखताही हवी, जेणेकरून वारंवार जी शाश्वत तत्त्व आपल्याकडं आहेत, कल्पना विलासापेक्षा जी शाश्वत तत्त्व आहेत त्यांचा अंगीकार करण्यावर भर राहील ह्यामध्ये, असं मला निश्चित वाटतं. कल्पनेच्या आवाक्यातसुद्धा काही गोष्टी त्यामुळं आणता येतील.
आणि घरोघरी आयडॉल्स म्हणा किंवा ह्या चांगल्या गोष्टी आपल्या आता सध्याच्या समाजामध्ये चाललेल्या ह्या सगळ्यांचा कुठंतरी एक विवेचन एका घरामध्ये सामूहिकदृष्ट्या होईल, त्या घरामध्ये जेवढी मंडळी असतील तिथं, आणि ह्या सामूहिक विवेचनामधून त्या मुलांच्यापर्यंत एक चांगली गोष्ट पोचेल. आजच्या काळामध्ये एकमेकाला भेटणं, पालक आणि पाल्य हे भेटणं दिवसातून किती काळ होतं हे देखील थोडा हा संशोधनाचाच विषय आहे. एकमेकाशी मोकळ्या गप्पा मारणं ही दुरापास्तच गोष्ट झालेली आहे. तेव्हा इतक्या विवेचनानंतर आज आपण इथं थांबू. आपण जरूर पुढच्या भागामध्ये भेटू. तोपर्यंत आपण सर्वजण आपली काळजी घ्या. नमस्कार.